असा होम मिनिस्टर कार्यक्रम तुम्ही कधीच पाहिला नसेल. बाबासाहेब वाकळेंचं मास्टरस्ट्रोक आयोजन. फ्रिज, स्कुटी, पैठणी! बाबासाहेब वाकळेंच्या कार्यक्रमात बक्षिसांचा पाऊस, पहा व्हिडिओ. अहिल्यानगर सावेडी महापौर उद्यानात आज माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम अत्यंत भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. परिसरात महिला शक्तीचा जल्लोष उसळला होता. पारंपरिक पेहराव, ढोल ताशांच्या गजरात, विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून संपूर्ण सावेडी उत्साहाने न्हाऊन निघाली. कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते पार पडले. त्या म्हणाल्या, महिलांसाठी असं व्यासपीठ निर्माण करणं ही खऱ्या अर्थाने समाजसेवा आहे. बाबासाहेब वाकळे यांनी समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणत संस्कृती आणि परंपरेचा वारसा पुढच्या पिढीकडे दिला आहे. माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी सांगितले की, बाबासाहेब वाकळे वर्षभर महिलांसाठी विविध उपक्रम राबवतात. होम मिनिस्टर कार्यक्रम म्हणजे त्यांच्या समाजाभिमुख कार्याचा जिवंत पुरावा आहे. तर सरला वाकळे म्हणाल्या की, बाबासाहेब वाकळे यांच्या प्रेरणेतूनच महिलांना सन्मान आणि आनंद मिळतोय. होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉ कार्यक्रमातून स्कूटी, फ्रिज, वॉशिंग मशीन, पैठणी साडी अशी आकर्षक बक्षिसे देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात बाबासाहेब वाकळे यांची उपस्थिती आणि मार्गदर्शन हेच केंद्रबिंदू ठरले. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे सावेडी परिसरात महिलांसाठी आनंद, ऐक्य आणि संस्कृतीचा उत्सव उभा राहिला आहे. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी बाबासाहेब वाकळे मित्रमंडळाचे विशेष अभिनंदन केले. या उपक्रमामुळे सावेडीत पुन्हा एकदा बाबासाहेब वाकळे हे नाव समाजकार्य आणि महिलांच्या सक्षमीकरणाचे प्रतीक म्हणून झळकले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
आपल्या अहिल्यानगर शहराचे माजी उपमहापौर बाबासाहेब वाकळे यांच्या प्रयत्नातून नवरात्र उत्सवानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. त्यांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना त्यांनी अनेक स्पर्धा नवरात्रामध्ये आयोजित केल्या होत्या, पण त्या स्पर्धा पूर्ण पार पडत असताना काही 2-3 दिवसात नवरात्रामध्ये पाऊस पडल्यामुळं होम मिनिस्टर हा कार्यक्रम राहिला गेला होता आणि त्याचबरोबर होम मिनिस्टरच्या बरोबर ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ पण या ठिकाणी राहण्यात आलं होतं. आज ह्या कार्यक्रमाला त्यांनी मला असं वाटतं महिलांचं नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा सगळं वाकळे साहेबांनी व्यवस्थित पार पाडून दिलं आणि त्यांना असं वाटलं की महिला दिवाळीच्या कामाला सुरुवात करताना पण त्याच्या आधी महिलांना थोडासा आनंद, कुठंतरी मनोरंजनाचं साधन म्हणून त्यांनी होम मिनिस्टर हे स्टेज उपलब्ध करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून आपण सर्वच महिला ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि उपस्थित राहिल्यानंतर भरपूर महिलांनी ह्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जे काही आपलं कला आहे किंवा कलेबरोबर आपलं मानसिक असेल, शारीरिक असेल, मनोरंजन ह्या ठिकाणी आपण सर्वांनीच केलं. ह्या स्पर्धेमध्ये जे विजेते झाले त्यांचं अभिनंदन आणि ज्या खेळामध्ये सहभागी झाले त्यांचं पण अभिनंदन. कारण महिला म्हटल्यानंतर काही जण स्पर्धेमध्ये भाग घेतात, पण काही जण खाली बसून प्रोत्साहन देतात, पण स्पर्धेत भाग घेत नाही. काही काही महिलांचं असं असतं की खूप काही येतं, पण शेजारची खाली बसल्यामुळं मी पण खाली बसते असं समजून त्या खाली बसून आनंद घेतात. त्या महिलांचं पण मी अभिनंदन करते. ह्या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पाथर्डी शेवगावचे आमदार मोनिकाताई राजळे या ठिकाणी खूप वेळच्या उपस्थित राहिलात, कारण आमदार लोक सहसा अशा कार्यक्रमाला 2-2 तास उपस्थित राहत नाही, पण ताईंनी आपलं एक कुटुंब म्हणून ह्या ठिकाणी खूप वेळ दिला, त्याबद्दल मी ताईंचे पण खूप आभार मानते. आणि ह्या ठिकाणी आपल्या माझी सर्वच नगरसेवक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पण आभार मानते. पण बाबासाहेब काय आज पुढे येणार नाही, साहेबांनी असा प्रण घेतला आहे की सर्वच महिला स्टेजवर उपलब्ध असल्यामुळं आणि कार्यक्रमही महिलांचा असल्यामुळं मी काही भाषण किंवा पुढे येत नाही. पण मी साहेबांना सांगू इच्छिते की जसं पुष्पाताईंनी इलेक्शनचं घेतलं आहे, मी पण सांगते की तुम्ही जर पुढे नाही आले तर तुमच्या पत्नीला या ठिकाणी उभा राहून मला असं वाटतं या महिलांना जे भाषण त्यांनी सांगितलं, जर माझ्या पत्नीने भाषण केलं तर महिला म्हणून उमेदवार या ठिकाणी बाबासाहेब न राहता ते त्यांच्या पत्नीला उमेदवारी देणार आहेत. तर मला असं वाटतं की महिलांनी या ठिकाणी आनंद व्हायला पाहिजे की आपल्या प्रभागाला एक महिला, सक्षमी महिला म्हणून उमेदवार भेटणार आहे. तर या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्या सर्वच टीमचे मी आभारी आहे. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण मधून मधून गाण्यांचा पण आस्वाद घेतला, त्याबद्दल मी पूर्ण ऑर्केस्ट्रा टीमचे पण आभार मानते. ह्या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजन नियोजन आपल्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी गेम घेतले त्यांचं पण मी गेमाबरोबर सूत्रसंचालन केलं, गाण्यांचा कार्यक्रमही हे केला, आपलं मनोरंजनही केलं. असे आपले काळापाड साहेबांचं पण मी या ठिकाणी आभार मानते आणि सर्वांचेच आभार मानते. मला कळतंय की 10:30 वाजून गेले, महिलांना इतक्या वेळ घराच्या बाहेर राहणं खूप अवघड असतं, पण आजचा एक दिवस सर्वांनीच आपल्या मिस्टरांना सांगा की जेवण बाहेर आहे, घरी बनणार नाही, आहे का नाही काय साहेब? जेवण बाहेर.
हां, आपण बाबासाहेबांना सांगू की पुढच्या वेळेस आम्हाला जेवणासहित कार्यक्रम द्या, जेणेकरून महिलांना घरी जाऊन स्वयंपाक करावा लागणार नाही. नाही नाही, पण इथून जाऊन वाढायचं करायचं महिलांचं खूप असतं हो. मी पण एक महिला, मला पण माहिती आहे. पुढच्या वेळेस जेवणासहित कार्यक्रम द्या. पुढच्या वेळेस जेवणासहित कार्यक्रम म्हणजे फॅमिली येऊन जेवून घरी जाईन, आपण कार्यक्रम निवांत बघत बसायचा किंवा खेळायचा. ह्या ठिकाणी सर्वांचेच मी आभार मानते. आणि या ठिकाणी आपल्या नगर शहराचे आमदार, अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण बाबासाहेबांनी सांगितलं महिलांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ही संधी मला भेटली, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहराचे माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे आणि सरलाताई या दोघांनी आपल्या सर्व देवाभाऊंच्या आणि बाबासाहेबांच्या लाडक्या बहिणींसाठी हा कार्यक्रम खेळ पैठणीचा संगीत मैफल असेल आणि नवरात्री उत्सवामध्ये ज्या काही स्पर्धा त्यांनी घेतल्या त्या स्पर्धाचं पारितोषिक वितरण आणि आजच्या खेळ पैठणीच्या म्हणजे विजेत्या आणि सहभागी झालेल्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्या असे आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया ही त्यांची ओळख जरी असली तरी स्वतः नगरसेविका आणि जगताप कुटुंब म्हटलं आणि एक राजकीय वारसा कर्डिले कुटुंबाचा शीतलताईंना आहे, त्याही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सरलाताई आहेत, आमच्या बोरुडते आहेत, सर्वच आमच्या सन्माननीय नगरसेविका बाबासाहेबजी, त्यांचं सर्व कुटुंब, शहरातील विविध भागातून आलेल्या सर्व आमच्या महिला भगिनी आणि ज्यांच्या अतिशय नेटकं आणि सुंदर असं सूत्रसंचलन हा कार्यक्रम अतिशय यशस्वी केला असे उद्धवजी, त्यांचे संपूर्ण सहकारी, सगळं ऑर्केस्ट्राची टीम आणि संपूर्ण एखादा कार्यक्रम म्हटला की त्याचं नियोजन खूप असतं, ते काही एका दिवसात होत नाही, परंतु अनेक दिवसांची मेहनत आजच्या या कार्यक्रमामध्ये दिसून आली. असे सर्व बॅकस्टेजला असलेली ही सर्व मंडळी, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या सर्वांचं स्वागत करते. उशीर खूप झालेला आहे, मलाही ह्याची जाणीव आहे, सगळेजण आपल्या घरी वाट पाहत असतील, परंतु कुठलाही सण म्हटला की जानेवारीपासून आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो आणि दिवाळीपर्यंत आपला दिवाळी, दसरा, पाडवा इथपर्यंत भरगच्च असे आपले कार्यक्रम असतात. नुकताच नवरात्रीचा उत्सव झाला, यावर्षी पाऊस पडल्यामुळे एवढा आपल्याला आनंद घेता आला नाही, परंतु आज कोजागिरी पौर्णिमा असेल, नवरात्र असेल आणि आजचा हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळपास एक तासापासून बघतोय. आमच्या सगळ्या महिला भगिनींनी अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाला. शेवटी खेळ हा असतो तो खेळाडू वृत्तीने स्वीकारला पाहिजे. हे काही खूप मोठी स्पर्धा नाही, परंतु एक आनंद आणि अतिशय मनमोकळेपणे हे व्यासपीठ वाकळे साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या महिला अतिशय उत्साहाने ह्या सर्व स्पर्धेमध्ये सहभागी होत होत्या, आनंद घेत होत्या. जर असं एखाद्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही व्यासपीठावर या बोला तर त्या व्हायच्या नाही, परंतु आज खूप मोठ्या ग्रुपमध्ये 100-100 महिला या ठिकाणी आल्या, फुगे फोडत होत्या, त्यात नाचतही होत्या. म्हणजे कधी म्हटलं तुम्ही नाचा तर नाचणार नाही, परंतु एखाद्या लग्न समारंभात, घरगुती कुटुंबात सोहळ्यात त्या नाचतील, परंतु अशा 500-600 700-800 महिलांसमोर नाचा म्हटलं की त्या नाचल्या नसत्या. परंतु आज कुठे का होईना 3 तास अतिशय आनंद, सगळं काही आपलं वयाचं भान, आपण कोण आहोत काय हे सगळं विसरून अतिशय उत्साहाने त्या सगळ्या खेळामध्ये सहभागी झाल्यात. काही आपल्या महिला भगिनींना बक्षिसं यामध्ये मिळणार आहेत, ज्यांनी सहभागी घेतल्या, ज्या उपविजेत्या आहेत त्या सर्वांना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवत बाबासाहेबांनी आणि वाकळे कुटुंबियाने मी त्यांचे मनापासून आभार मानते. परंतु आज आपण बघितलं ह्या स्पर्धामध्ये खूप वेळ झाला तरी सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी थांबून आहेत. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सर्व बाबासाहेबजी वाकळे असतील, सर्व आमच्या नगरसेविका असतील, या सर्वांच्या पाठीशी आहेत. तुम्ही आशीर्वाद दिले म्हणून 2.5-3 5 वर्षामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं. हे जे गार्डन आहेत हे सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं. हे तर एखादा कार्यक्रम म्हटलं की आपल्याला मंगल कार्यालयात घ्यावा लागला असता, परंतु अतिशय सुंदर असं हे उद्यान असेल किंवा या परिसरातील, आता मीही त्यांच्याच प्रभागात आहे, माझं मतदान इथं नाही आहे, परंतु याच प्रभागातली सावेड्यातली मी रहिवासी आहे, त्यामुळे त्यांचं काम या ठिकाणी मला माहीत आहे. कधी फोन केला की लगेच 5-10 मिनिटामध्ये ते उपलब्ध होतात, फोन घेतात. विकास कामामध्ये शहराच्यामध्ये सर्वच भारतीय जनता पार्टी असतील, संग्राम भैया असतील, कर्डिले साहेब, सगळेच विखे पाटील, सर्वांनी खूप मोठं सहकार्य, शाबासकीची थाप त्यांना दिलेली आहे. आणि भविष्यात तुम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. येणाऱ्या दिवाळी पाडव्याच्या भाऊबीजेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.